नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन अतकरे Proficiency Academy च्या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण मराठीचे shorts बघतोय. एक सिरीज आपण सुरू केली ज्यामध्ये प्रश्न तुमच्या समोर आहे, खालील वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आणि वाक्य तुम्हाला दिलेलं आहे, गडी माणसांचीच तेवढी अडचण आहे, बाकी सर्व ठीक. बाकी हे कमीपणा दाखवत असते, न्यूनत्व दाखवत असते. ऑप्शनमध्ये चेक करा. पहिला आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, परिणामबोधक, कारणदर्शक आणि संकेतदर्शक. दोन पैकी एका वाक्यात जर कमीपणा किंवा उणेपणा किंवा न्यूनत्व आपल्याला दिसत असेल तर त्याला न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. जसं अजून एक उदाहरण जर आपण याच्यामध्ये बघितलं, माझा थोडा पाय मुरगळला, बाकी सर्व ठीक. दोन पैकी एका वाक्यामध्ये जर आपल्याला कमीपणा दिसत असेल तर तिथे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो आणि न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं वाक्य हे संयुक्त वाक्य असतं, त्यामुळे दिलेलं वाक्य हे संयुक्त वाक्य आहे. अशाच दर्जेदार प्रश्नांच्यासाठी तुम्ही Proficiency Academy या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.